जमीन संपादन भरपाईचे परिपत्रक रद्द, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. राज्य सरकारने जमीन संपादन भरपाईबाबत काढलेले चोवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजीचे परिपत्रक उच्च न्यायालयाने रद्द केले आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. न्यायालयाने स्पष्ट केले आहे की जमीन संपादन करताना शेतकऱ्यांना दिलेली भरपाई ही कायद्यानुसारच ठरवली पाहिजे. सरकारने काढलेले परिपत्रक हे दोन हजार तेराच्या जमीन संपादन कायद्याच्या विरोधात असल्याचे न्यायालयाने नमूद केले आहे. या परिपत्रकामुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना कमी भरपाई मिळत होती. त्यामुळे शेतकऱ्यांनी न्यायालयात दाद मागितली होती. न्यायालयाने शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय देत संबंधित परिपत्रक रद्द केले आहे. या निर्णयाचा राज्यातील महामार्ग, रिंग रोड, औद्योगिक प्रकल्प आणि इतर विकास कामांवर परिणाम होणार आहे. पुढील काळात जमीन संपादन करताना सरकारला दोन हजार तेराच्या कायद्यानुसारच भरपाई द्यावी लागणार आहे. थोडक्यात, हा निर्णय शेतकऱ्यांच्या हक्काचा विजय असून अन्यायकारक भरपाई धोरणाला मोठा धक्का मानला जात आहे.